नींदू किती नींदू किती मी कंबरला चक्कली.
बाबा, मस्त कपाशी झाली. का हो मा, काय करतीये?
आला बेटा तू?
हा, आलो.
सुटली बेटा कालेज?
सुटली ना, लय अभ्यास होता आज.
एक काम करणार भाऊ, माझी जीवले थकला, मी जरा पुंजे फेकलं बेटा.
म्हणजे का?
हे पुंजे फेक.
ल- फेकतो ना लगेच.
हे टोपला बेटा.
पुढे आहे?
हे टोपलं.
बर बर.
घे.
जवानी जाने मन हसीन दिलरुबा. ओ my वो कंबर. कोणाचा फोन आला? जानूचा. ठीक आहे. हॅलो. हा, काही नाही, वावरात आलाय, थोडंसं काम होतं तर मायनं बोलवलं आणि मी काय म्हणतोय, जेवली का तू? बरं, व्हिडिओ कॉल कर. हां, हळू बोल जा, मी माया तिकडे. उन्हात फिरती का हो तू? केवढं काही झाली आहे. रुमाल लावत जाय, चष्मा लावत जाय, काळजी घेत जाय.
काळजी घेत आणि आधी मी काही शाळेत पडली तर काही लागत नाही तुले.
नाही हो मा.
वावर कर म्हणतो बटाई ना नफ्यानं वावर कर म्हणतो, नुसता नुसता मस्त आलाय बोकड्या. लोकांच्या पोरी लोकांच्या पोरीची काळजी करतो तो, आणि त्या मायची कोण काळजी करेल? कोण करीन रे?
有人。